नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, जरी काही मार्केटं बंद असली तरी देखील काही ठिकाणी खाजगी मार्केटे चालू आहेत. त्यापैकी मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये टोटल आवक होती अकरा हजार एकशे पंच्याहत्तर क्विंटल. कमीत कमी रेट हा बाराशे रुपयापासून जास्तीत जास्त सतराशे रुपये आणि सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला मुंबई मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती चार हजार दोनशे क्विंटल. कमीत कमी रेट हा सातशे रुपयापासून जास्तीत जास्त अठराशे छत्तीस रुपये आणि सर्वसाधारण बाराशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव चांदवड मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लासलगाव विंचूर मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती आठ हजार आठशे क्विंटल. कमीत कमी रेट हा सातशे रुपयापासून जास्तीत जास्त सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण तेराशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव विंचूर मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सिन्नर मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती तीन हजार एकशे चाळीस क्विंटल. कमीत कमी रेट हा पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त तेराशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण बाराशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला सिन्नर मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.